माझी उमेदवारी मागे घेण्याची तयारी, चंद्रहार पाटील यांच्या वक्तव्याने सांगलीत मोठा ट्विस्ट. माझी आणि माझ्या उमेदवारीची अडचण होत असेल तर माझी उमेदवारी मागे घेण्याची तयारी आहे. फक्त शेतकऱ्यांचा मुलगा खासदार व्हायला नको, हे काँग्रेसने उघडपणे येऊन सांगावं. मान्य आहे, माझ्याकडे कारखाना नाही, मी माजी मुख्यमंत्र्यांचा नातू नाही. महाराष्ट्रातील मी एकमेव उमेदवार असेन ज्याची उमेदवारी चार वेळा जाहीर होऊनही महाविकास आघाडीमधील काही घटक पक्ष अजूनही आमच्यापासून लांब आहे, असं ठाकरे गटाचे सांगलीचे उमेदवार चंद्रहार पाटील म्हणाले. सांगलीत महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला, यावेळी ते बोलत होते. चंद्रहार पाटील म्हणाले, शेतकऱ्यांचा मुलगा खासदार होतोय हे दुखणं आहे की शिवसेनेचा खासदार होणार आहे हे दुखणं आहे, मला कळेना. हे सर्व पाहून माझ्या मनाला खूप वेदना होतात. महाराष्ट्रातील मी एकमेव उमेदवार असेन ज्याची उमेदवारी चार वेळा जाहीर होऊनही महाविकास आघाडीमधील काही घटक पक्ष अजूनही आमच्यापासून लांब आहेत. महाविकास आघाडीकडून SANGLI लोकसभेची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुटलेली आहे. मात्र या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तणाव आहे. काँग्रेस नेते विशाल पाटील सांगलीची जागा लढवण्यावर ठाम आहेत. आज त्यांनी सांगलीतून उमेदवारी अर्जही भरलेला आहे. मात्र हा अर्ज त्यांनी काँग्रेसकडून नाही तर अपक्ष भरला.
प्रत्येक ठिकाणी आज मगाशी पण अनेक जण म्हणजे उमेदवार नव्हता आहे, पण मी सर्वांना माहीतच असेल, वयाच्या बावीसाव्या वर्षी माझं मला पहिलं मतदान करून समोर तीस वर्ष उमेदवार निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण साहेब, आज मी सर्वांच्या माध्यमातून आज एक शेवटचं वाक्य सांगतो, बोलतो सर्वांच्या पुढं. आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असेल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षाने एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयारी आहे की फक्त जर काँग्रेस पक्षाने जाहीर करावं, काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही.
भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ती अपेक्षा तर करावी की नाही, आम्ही लोकसभा असेल, विधानसभा असेल. म्हणून माझं आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारासाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, ते तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणता त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकला तर क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.